Good morning friends, Ridhvi ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण आज भेट देणार आहोत pattakilla उर्फ vishramgad. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला एक दुर्ग त्यांच्या अंबरखाना शिवसृष्टी तयार केली आहे. नाशिक व नगर जिल्ह्याच्या सीमेवर असणारा हा किल्ला म्हणजे pattakilla, याला vishramgad असेही म्हणतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, किल्ल्याचा ट्रेक सुमारे पहाटे 4 वाजता चालू केला. हा माझा आणि रिद्वीचा पहिला नाईट ट्रेक होता. थंडी जास्त असल्यामुळे वातावरण थंड होते, तरीसुद्धा रिद्वी चालत होती. टॉर्चच्या मदतीने ट्रेक चालू केला. तसा हा ट्रेक खूप सोपा आहे. दगडांमध्ये कोरलेल्या पायऱ्या असल्यामुळे थोडे चालणेही सोपे आहे. थोडे पुढे चालल्यानंतर एक छोटीशी गुफा आहे. तिथून थोडे पुढे चालत गेल्यानंतर पटाई देवीचे मंदिर आहे. तिथे आम्ही अर्धा तास विश्रांती घेतली. मंदिर खूप छान आहे. विश्रांती घेतल्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला. मंदिराच्या इथून 15 ते 20 मिनिटात आम्ही किल्ल्याच्या टॉपला पोचलो आणि सनराईजचा वेट करत होतो. सनराईज झाल्यानंतरचा नजारा अप्रतिम होता. हा अनुभव सगळ्यांनी नक्की घ्या. किल्ला चढताना थकून भागून गेलेल्या पर्यटकांना शिवस्मारक समोर नतमस्तक झाल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा मिळते. त्याचबरोबर जुन्या मातीचे रूपांतर आता सुंदर असं शिवसृष्टीत करण्यात आलेले आहे. पर्यटकांना ठिकाणी विसावा घेत घेता शिवरायांची अनेक रूपे न्याहाळता येतात. हे स्मारक खूप सुंदर आहे. पूर्वेला उगवणारी सूर्याची किरणे थेट महाराजांच्या प्रतिमेवर पडतात. हे पाहण्याचा अनुभव अद्भुत आहे. महाराजांचे वास्तव्य लाभलेला pattakilla म्हणजे vishramgad. जालन्याची लढाई जिंकून रायगडाकडे जात असताना मुघलांनी राज्याची वाट अडवली. तेव्हा बहिर्जी नाईक यांच्या चातुर्याने मुघलांच्या हातावर तुरी देत महाराजांनी pattakilla गाठला.
किल्ल्यावरील नैसर्गिक वातावरण आणि हवामान महाराजांना आल्हाददायक वाटल्याने तब्बल 35 दिवस महाराजांनी इथे वास्तव्य केले. शीण घालवणारा किल्ला म्हणून महाराजांनी पट्टा किल्ल्याचे vishramgad असे नामकरण केले. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आयुष्यात खूप कमी गडांवर एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीत राहिले, त्यापैकी एक म्हणजे vishramgad आहे. फ्रेंड्स, आता आम्ही जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी एक महिना विश्राम केला होता ही ती जागा आहे, तिथे आहोत आता आतमध्ये. आणि आतमध्ये तुम्ही बघाल तर पूर्ण असं एक सेटअप तयार केले नवीन, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन आणि इथे मावळे वगैरे सगळे उभे आहेत. आणि आजूबाजूला बघाल तर इथे प्रत्येक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले जिंकलेत, ज्याच्यावरती आपलं स्वराज्य स्थापन झालं, अशा प्रत्येक वेगवेगळ्या यांच्या स्टॅच्यूमध्ये रूपांतर करून त्यांनी वेगवेगळ्या यांची माहिती इथे दिलेली आहे. मंडळी, या किल्ल्याच्या माथ्यावर मोठे पठार आहे. तिथून अलंग, मदन, कुलंग, त्र्यंबकगड असे वेगळे किल्ले आपल्याला या पट्ट्याच्या परिसरातून पाहायला मिळतात. पट्टा किल्ल्यावरून तुम्ही हा संपूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवू शकता आणि परिसराच्या मनमोहक दृश्यांचा आनंद घेऊ शकता.
मंडळी, किल्ल्यावर पर्यटकांच्या विश्रांतीसाठी मशरूम आकाराच्या शेड बसवलेल्या आहेत. तिथे तुम्ही सेल्फीज, फोटोजचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. मंडळी, पुढे गेल्यानंतर किल्ल्यावर एक गुफा पाहायला मिळाली. गुफेमध्ये कमीत कमी 50 जण राहू शकतात एवढी मोठी गुफा आहे. ही गुफा विश्रांतीसाठी बनवलेली असावी. गुफेच्या दरवाजाच्या इथे विहीर आढळली. त्याची उंची जवळजवळ 20 फूट असावी. पुढे पुढे आम्ही चालतोय पाण्याच्या टाक्या बघत, पण पाण्याच्या टाक्या काही संपत नाहीयेत आणि पूर्ण टोटल इथे 12 टाक्या आहेत. फायनली आम्ही लास्टच्या टाकीपर्यंत पोहोचलो. ही टाकी आहे जी 12वी टाकी आहे. एकूण टोटल टाक्या इथे आहेत 12 आणि टाक्यांची रुंदी सुद्धा खूप मोठी आहे आणि पाणी खूप स्वच्छ आहे. मंडळी, या गडावर सुरक्षित असलेले प्रवेशद्वार देखील आहे. याला त्र्यंबक दरवाजा किंवा दिल्ली दरवाजा असंही म्हटलं जातं, पण या दरवाजाची वाट वनविभागाने पूर्णपणे बंद केलेली आहे.
मंडळी, खाली उतरताना एक गुफा लागते. श्री संत लक्ष्मण स्वामी महाराजांची एक समाधी आहे. श्री संत लक्ष्मण स्वामी महाराजांनी 11 वर्ष इथे वास्तव्य केलं होतं आणि गुफा खूप मोठी आहे. मंडळी, हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. पुढचा व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. पुढचा व्हिडिओ आमचा येत आहे बितनगड किल्ला. Thank you.